शेतकऱ्यांसाठी आज दिनांक बारा मे वार रविवार. आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण जे आहे ती बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. अवकाळीचा मारा, पिकांसह सोलार सं यंत्राचे जे आहे ते झाले मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये अवकाळी पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मुसळधार पावसाने आज हजेरी लावल्याची स्थिती आपल्याला दिसून आली आहे. ज्वारीच्या शासकीय खरेदीसाठी जळगावात सतरा केंद्रांना मंजुरी, जादा दर भाव मिळणार म्हणून शेतकऱ्यांना दिलासा, नोंदणीसाठी शेतकरी स्वतः आवश्यक. सध्या जर पाहायला गेलं तर आता ज्वारीची जी आहे ती शासकीय खरेदीसाठी जळगावात सतरा केंद्रांना मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. जादा भाव मिळणार असल्यामुळे एक आनंदाचेच वातावरण निर्माण झाले आहे. कापसाची लवकर लागवड जी आहे ते करू नका, बोंडअळी होणार नाही. शेतकरी बांधवांना कृषी विभागाकडून सल्ला. कापूस बियाण्याबाबत निर्देश. सोळा मे पासून कापूस बियाणे उपलब्ध. तसेच जर पाहायला गेलं तर कापसाची एक बॅग आठशे चौसष्ट रुपयांना. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाची लवकर लागवड करू नका असं जे आहे ते सल्ला देण्यात आलेला आहे. बोंडअळी जी आहे ती यावर्षी होणार नसल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. अंत्योदय रेशन कार्ड धारकांना मिळणार तीन किलो साखर मोफत, गरिबांना दिलासा. जानेवारी ते मार्च या तीन महिन्यांचे नियत मंजूर. सध्या पाहायला गेलं तर गहू तांदूळ नियमित मिळते, साखर का नाही असा देखील प्रश्न उपस्थित केला जात होता. परंतु आता जे आहे ते लवकरच रेशन कार्ड धारकांना तीन किलो साखर मिळणार आहे. गरिबांना एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. तसेच जर पाहायला गेलं तर जानेवारी ते मार्च या महिन्यामध्ये जे आहे ते नियतन मंजूर झाल्याची स्थिती आहे. हा उन्हाळा आहे की पावसाळा, विविध जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा. पुण्याला जोरदार पावसाने झोपड झोडपले, नांदेडला देखील इशारा, नाशिकला तडाखा, पशुधन दगावले. सध्याची स्थिती विदर्भात पारा चढाचा पण पावसाची देखील सावट सध्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला राज्यभर दिसून येत आहे. कुठे पाऊस तर कुठे कुठे ऊन अशी स्थिती झाली आहे. उन्हाळ्यामुळे भाजीपाल्याची आवक घटली, भाव मात्र स्थिर. स्थानिक शेतमालाची बाजारात आवक. अवकाळी पावसाचा बसला मोठ्या प्रमाणात फटका. लसूण, हिरवी मिरची महागली व तसेच जर पाहायला गेलं तर वांग्याबाबत देखील ही स्थिती. आता जर पाहायला गेलं तर उन्हाळ्यामुळे भाजीपाल्याची आवक घटलेली आहे. यावर्षी दुष्काळाची स्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांकडे जास्त पाणी देखील उपलब्ध नाहीये. त्यातली त्यात पाहायला गेलं तर स्थानिक बाजारात जे आहे ती शेतीमालाची बाजारात आवक व अवकाळी पावसाचा मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला आहे.
पीएम किसानचा हप्ता आला नसेल तर शेतकरी मित्रांनो लवकर एक काम करावे लागणार आहे. तर आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना सरकारकडून चार हजार रुपये देण्यात येत आहेत. त्यामध्ये जर तुम्हाला अजून पैसे भेटले नसतील तर प्रधानमंत्री किसान योजनेचे पैशासाठी तुम्हाला जे आहे ते शहरी भागामध्ये जाऊन प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, केवायसी पूर्ण करून घ्यावी लागेल. नंतर जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये लवकरच चार हजार रुपयांचा हप्ता जे आहे ते जमा होणार आहे. वांगीला अकलूज या ठिकाणी तीन हजार रुपयांचा मिळत आहे जास्तीत जास्त बाजारभाव, तर वांग्याला दोन हजार रुपयांचा कमीत कमी दर मिळत आहे. तसेच आवक तेरा क्विंटलची सरासरी दर हा दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर कोबीला अकलूज या ठिकाणी एक हजार सहाशेचा जास्तीत जास्त दर, तर सरासरी दर एक हजार चारशे रुपयांचा, तर कमीत कमी दर हा एक हजार रुपयांचा मिळालेला आहे. तसेच या ठिकाणी आवक बावीस क्विंटलची आली होती. वालसावंगी पारध परिसरातील पद्मावती धरणात सदुसष्ट टक्के पाणी. सध्या पाहायला गेलं तर राज्यभर अशी स्थिती, राज्यातील बहुतांश धरणातील आता पाणी आटू लागलेले आहे. उन्हाने जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये धरणाचे पाणी आता जे आहे ते आटू लागले अशी स्थिती दिसून येत आहे. त्यामुळे पाणी टंचाईचे सावट दिसून येत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर अवैध पाणी उपसा न थांबविल्यास पंधरा गावांवर पाणी टंचाईचे सावट दिसून येऊ शकते. अवैध पाणी उपसा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. जून जुलैत सरकार चार हजार रुपये देणार आहे. आता जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो आता पुढच्या महिन्यामध्ये लवकरच पीएम किसान नमो शेतकरीचे हप्ते येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते पैसे लवकरच जमा होऊ शकतात. चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊ येऊ शकतात. त्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचे आहे, केवायसी करणे गरजेचे राहील. केवायसी केल्यानंतर तुम्हाला कोणतीच अडचण जास्त राहणार नाहीये. लवकरच तुमच्या खात्यामध्ये चार हजार रुपये मिळणार आहेत. यामुळे शेतकरी वर्ग आनंदित पाहायला मिळत आहे. आता पाहायला गेलं तर आचारसंहिता असल्यामुळे व निवडणुका सुरू असल्यामुळे सध्या तरी मिळण्याची शक्यता नाहीये, परंतु पुढील महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे ई केवायसी नक्की करा. खाजगी कंपनीकडे पीक विमा भरणे बंद करा, भरपाई देण्यासाठी करतात टाळाटाळ अशी माहिती आपल्याला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खाजगी कंपन्यांनी कुठलीही मदत दिलेली नाहीये. सन दोन हजार तेवीस मध्ये शासनाने खरीप आणि रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा जे आहे ते एक रुपयात काढलेला होता, परंतु खाजगी कंपन्यांमध्ये ज्यांनी पीक विमा हे केलेला होता, खाजगी कंपन्यांनी जे आहे ते शेतकऱ्यांना अजून देखील पीक विमा देण्यास टाळाटाळच केलेली आहे. त्यामुळे असं देखील सांगण्यात येत आहे की खाजगी कंपनीकडे पीक विमा भरू नका असा सल्ला जे आहे ते मोरे यांनी दिलेला आहे.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जे आहे ती घट मांडणी झालेली आहे. पाहायला गेलं तर आता सण जे आहे ते अक्षय तृतीयेचा होऊन गेलेला आहे. सध्या पाहायला गेलं तर त्या दिवशी घट मांडणी झालेली आहे. भेंडवळ येथे आज वर्तवण्यात येणार अंदाज, शेतकऱ्यांचे लक्ष. तर त्या ठिकाणी अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. जे आहे ते त्या ठिकाणी असं देखील सांगण्यात आलेलं आहे की राजा जो होतास तोच राजा राहणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे सध्या जर पाहायला गेलं तर अशा वर्त असा अंदाज त्यांनी दिलेला आहे व अंदाजाकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष आहे. तुरीला परतूर या ठिकाणी अकरा हजार एकवीस रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळ दर मिळत आहे. तसेच कमीत कमी आठ हजार सहाशे रुपयांचा दर भेटत आहे. तसंच जर पाहायला गेलं तर सरासरी नऊ हजार तीनशे शहात्तर तर आवक या ठिकाणी नऊ क्विंटलची आलेली होती. तसेच शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर या ठिकाणी आपल्याला नऊ क्विंटलची आवक येऊन अशा प्रकारे दर पाहायला मिळालेला आहे. तर आठ हजार रुपयांचा जास्तीत जास्त दर अमरावती या ठिकाणी देखील तुरीला मिळालेला आहे. तसेच पाहायला गेलं तर तीन क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर सात हजार तसेच सरासरी दर या ठिकाणी सात हजार नऊशे रुपये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सध्या पाहायला गेलं तर तुरीच्या दरामध्ये पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणामध्ये राज्यात घसरण दिसून येत आहे. निर्यात बंदी हटताच पाकिस्तानचे निर्यात शुल्क निम्म्यावर, अडकलेल्या कंटेनरचा प्रवास सुरू, भारताचे निर्यात शुल्क मात्र पाचशे पन्नास डॉलर. जर एकंदरीत आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये आता तसेच देशभरातील कांदा निर्यात बंदी हटलेली आहे. विदेशी बाजारात भारताला टक्कर देण्यासाठी पाकची खेळी आपल्याला पाहायला मिळत होती, परंतु निर्यात बंदी हटताच पाकिस्तानमध्ये जे आहे ते निर्यात शुल्क निम्म्यावर आल्याची स्थिती दिसून आलेली आहे. तसेच जर पाहायला गेलं तर अडकलेल्या कंटेनरचा आता प्रवास सुरळीत सुरू झाल्याची माहिती मिळालेली आहे. परंतु एक माहिती आपल्याला मिळालेली आहे की भारताचे निर्यात शुल्क मात्र पाचशे पन्नास डॉलरपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर भारतातून दोन हजार तेवीस या मध्ये जे आहे ते पंचवीस लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात झाल्याची स्थिती दिसून आलेली होती. यावेळेस जे आहे ते अशा स्थितीमुळे, निर्यात बंदीच्या स्थितीमुळे मागील काही दिवसांपासून कांद्याला दर खूपच कमी मिळत असल्याचं पाहायला देखील मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीन व भुईमुग शेंगाच्या दराबाबत एक छोटीशी अपडेट आहे, त्यानंतर आनंदाची देखील बातमी पाहूया. सध्या जर पाहायला गेलं तर परतूर या बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे पन्नास रुपयांचा चार हजार पाचशे पन्नास रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तसेच कमीत कमी दर चार हजार तीनशे सत्तर, जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार पाचशे पन्नास, तर सरासरी दर चार हजार पाचशे सत्तावीस. आवक या ठिकाणी सतरा क्विंटलची पिवळी जात. तसेच भुईमुगाविषयी पाहायला गेलं तर आवक त्रेसष्ट क्विंटल येऊन या ठिकाणी जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सरासरी दर पाच हजार आठशे या ठिकाणी जात लोकल आलेली होती.
आता एक शेअर मार्केट स्टॉक मार्केट विषयी अपडेट आहे, ट्रेडिंग विषयी, फायनान्शियल अर्निंग विषयी देखील आहे. सध्या पाहायला गेलं तर आता शेअर मार्केट जे आहे ते आता सुट्टेच आपल्याला पाहायला मिळत आहे, म्हणजे बंद आहे. जर पाहायला गेलं तर मागील काही दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला या मार्केटमध्ये जे आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये घस घसरण झालेली होती. सेन्सेक्समध्ये देखील घसरण पाहायला मिळालेली होती. तर शेतकरी मित्रांनो, फायनान्शियल अपडेट, ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी, शेअर मार्केट, स्टॉक मार्केट, शेतीविषयी सर्व बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ.